पुन्हा एकदा तयार राईट ओव्हर the wicket. दुसरा गोलंदाज पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज झालाय. अरे बाबा बाबा, फसवा चेंडू फेकला होता. गंडिया बॉल, भोंदिया बॉल, शेंडी बोड्या बॉल. दोन धावेची मागणी केली जाते मैदानामध्ये आणि यावेळेस मात्र प्रयत्न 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 मात्र अफाट केले, अफाट केले. काय क्षेत्ररक्षण आहे, वा. दोन धावा कंप्लीट झाल्यात मैदानाच्या आतमध्ये. दोन धावेच्या मदतीने पाहतो आपण स्कोर कार्ड पुढे एकदा सरकलाय. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागल्या गेल्या तब्बल 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचला स्कोर कार्ड. काय सामना रंगतोय मैदानाच्या आतमध्ये. आजच्या दिवसामध्ये मात्र नितलास संघाने प्रभावित केलाय. चांगली कामगिरी पाहतो आजच्या दिवसामध्ये पाहतो आपण. चांगला खेळ राहिलाय, चांगला खेळ राहिलाय. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज, जुना जाणता गोलंदाज, right arm over the wicket स्वप्नीलला पाहता आपण. हो हो, शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, स्लो गतीचा चेंडू होता, पाहिलाय. त्यानंतर थोडासा थांबलाय आणि फटका एक्झिक्यूट केला. नंतर प्रॉपर टायमिंग पाहतो आपण. षटकार आलाय, षटकाराच्या मदतीने टोटल स्कोर जाऊन पोहोचला 15 या आकड्यावरती. 15 धावा.
वन साइडेड मॅच करतील की नाही?
पहा, नितला संघामध्ये आयकॉन प्लेअर नाहीये. राहुल काटीची मात्र यावेळेस मात्र बॅक टू बॅक हा दुसरा षटकार. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागल्या गेल्या 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. पहा, विचार केला दोन चेंडूवरती दोन धमाके. टोटल पाहता 21 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. 3 चेंडूमध्ये किती धावा जमा करेल हा प्रश्न पडला. आता पुन्हा एकदा सज्ज झालाय. हो हो, पुन्हा एकदा तिसरा चेंडूवरती 3 धमाके आणि प्रति हल्ला चढवला जातोय फलंदाजावर, गोलंदाजावरती. काय फटकेबाजी, वा, दमदार फटकेबाजी. 3 चेंडूवरती 3 षटकार. अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेला 27 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड.
याने करली सेटिंग बॉल. नाही, तू समजलं का? स्लो टाकतो ना बॉल.
पुन्हा एकदा तयार आहे. शेवटचे 2 चेंडू अजूनही शिल्लक आहे. टोटल पाहिले आपण धावपटलावरती धावा 27 या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. कमबॅक करावा लागेल या गोलंदाजाला. हो हो, थोडासा थोडासा दिशाहीन गोलंदाजी पाहतोय आपण. वाईट चेंडू फेकलाय, एक धाव मिळेल. टोटल पाहता 28 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय स्कोर कार्ड. विचार केला तर 2 चेंडू शिल्लक आहे. 2 किती धावा बनवेल हा प्रश्न पडला आता. चांगली धावसंख्या मी तर म्हणेन जमा केली अद्याप पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त चांगली गोलंदाजी केली होती. हो हो, यावेळेस मात्र पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी. वाईट चेंडू, खराब चेंडू पाहतो आपण. थोडासा शरीरापासून दूर ठेवण्याचं काम करत असताना गोलंदाज वाईट चेंडू.
4 चेंडूमध्ये 22 धावा करते.
अद्याप विचार केला या गोलंदाजाने टोटल 4 चेंडूमध्ये तब्बल 22 धावा खर्च केल्यात. भरपूर धावा खर्च केल्या त्या गोलंदाजाने. 29
पहिली, हा, दुसरी ओव्हर, पहिली.
टोटल पाहता 29 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय संघ. फुल टॉस चेंडू, फुल टॉस वरती फुल टॉस उसूल केला. चेंडू जाईल सीमा पार, आउट ऑफ the पार, मायटिट षटकार. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटचा टोटल पाहताय धावपटलावरती धावा लागला गेला तब्बल 35 आकड्यावरती. 40ची सरासरी गाठेल का हा प्रश्न पडला आता. शेवटचा चेंडू शिल्लक आहे, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. थोडासा गोलंदाजावरती दबाव निर्माण केला यात मात्र या षटकामध्ये तब्बल 4 षटकार फायले आहे फलंदाजा. काय फटकेबाजी राहिली आहे, वा. हो हो, पुन्हा एकदा चांगला फटका पाहतोय आपण. प्रॉपर टायमिंग आणि चेंडू जाईल सीमा पार. हा 5वा षटकार. टोटल पाहिली धावपटलावरती धावा लागल्या गेल्या आता 41 या आकड्यावरती जाऊन पोहोचला.
दोनच ओव्हर. त्याही गोंगाट.